मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. लवली एका ठिकाणी एकटाच खूप रडत बसलेला असतो, कारण राजने कानाखाली मारल्याचे क्षण सतत त्याला आठवत असतात. त्याच वेळेला आता राज तिथे येतो आणि म्हणतो, लवली अरे इथे आहेस का तू? मी तर अख्ख्या गावामध्ये तुला शोधलं, फोन पण करणार होतो पण फोनची बॅटरी डाऊन आहे ना, बंद आहे फोन. आणि मित्रांनो, त्याच वेळेला राजला कुणाचा तरी फोन येतो आणि राजची चोरी पकडली जाते, कारण त्याचा फोन चालूच असतो. तर राज म्हणतो, अरे आयडीचा फोन होता ना म्हणून वाजला असेल, चल आईने तुला घरी बोलवलंय, तुझ्या आवडीचं भरलं वांगसुद्धा बनवलंय. तेव्हा लवली म्हणत असतो की मी नाही येणार. तेव्हा राज लगेच कान पकडून लवलीची माफी मागत म्हणतो की माझं चुकलंच, अरे तू तर माझा जीवाभावाचा मित्र आहेस, शाळेत असताना माझी शिक्षा स्वतःच्या हातावर घेत तू गुरुजींचा मार खाल्लास, एकदा मला कावीळ झाली होती तेव्हा वैदूसोबत तू अख्खा डोंगर फिरलास, मला करवंद खायचे होते तर तू काटेरी जाळीत घुसलास, परंतु स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाहीस आणि मी काय केलं, असं म्हणत आता अधिराज पण खूप रडू लागतो. ते पाहून लवली म्हणतो, अरे बस कर ना भावा, दोस्तीत असा हिशोब ठेवायचा असतो का? तर अधिराज म्हणत असतो, चुकलं माझं, मला माफ कर, वाटलं तर मी तुझ्या पाया पडतो. म्हणून आता अधिराज लवलीचे पाय धरू लागतो. तेव्हा लवली लगेच अधिराजला अडवत त्याला घट्ट अशी मिठी मारतो आणि आता दोघेही पुन्हा एकदा प्रेमाने एकत्र आलेले असतात. तर दुसरीकडे नित्याला तिच्या मॉमचा फोन येतो. तेव्हा तिची मॉम चिडूनच म्हणते की तुझा इगो इथे घरात आम्ही सहन करू, परंतु हा बिझनेसमध्ये अजिबात चालणार नाही. त्या वसुंधरा देवीने मला सगळं काही सांगितलं, आता लवकरात लवकर त्या अधिराजची अट मान्य कर आणि हा बिझनेस ना सेटल करून टाक. आणि मी तुझ्यावर ही खूप मोठी जबाबदारी टाकली आहे, प्लीज मला सर्वांसमोर खाली मान घालायला लावू नकोस, मी सांगते ना ते गुपचूप कर. आता मी तुला शेवटचं सांगते, ही जमीन माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे, मला 2 दिवसांमध्ये हे काम सुरू व्हायला हवं, मला रिझल्ट्स हवे, असं म्हणत आता नित्याची मॉम लगेच फोन कट करून टाकते. तेव्हा नित्या चिडूनच म्हणते, स्वतःची मुलगी इतक्या लांब राहते, तिची विचारपूस करायची सोडून या बाईला फक्त प्रोजेक्टचंच पडलं, म्हणून नित्याला खूप वाईट वाटत असतं. तर ईशान म्हणतो, हे बघ नित्या, तू प्रोजेक्ट हेड आहेस, त्या मुलीच्या नात्याने नाही तर एक प्रोजेक्ट हेड या नावाच्या नात्याने तुझ्याशी बोलल्या असतील आणि तुला फक्त काय करायचं, त्या देवीच्या पाया पडायचं झालं. अगं देवीच्या पाया पडल्याने तुझा देवावर विश्वास बसायला लागला असं होत नाही. हे बघ नित्या, एकदा की त्या जमिनीच्या पेपरवर सही झाली तर बाकी सगळं ना तू माझ्यावर सोपव, नाही त्या अधिराजच्या गळ्यात पट्टा बांधून त्याला तुझ्या पायाशी खेळवलं ना आयुष्यभर तर नाव सांगणार नाही. तर नित्या रागानेच विचारते, म्हणजे तुला हे सगळं करायला मिळावं म्हणून मी झुकायचं का? तर नाही, मी त्या पालखी उत्सवाला जाणार नाही म्हणजे नाहीच.
तर दुसरीकडे माई उपाशी तापाशी अनवाणी जंगलामध्ये फिरत असतात आणि जयदीप गौरी तुम्ही कुठे आहात रे, माझ्यासमोर या ना, माझ्या नजरेसमोर का येत नाही असं म्हणत त्या मोठमोठ्याने रडू लागतात. तेव्हा पोटात अन्नाचा कण नसल्यामुळे माईंना खूप चक्कर येत असते. जयदीप गौरीला आवाज देत माई भान हरपून गेलेले असतात आणि एका विहिरीच्या कडेला येतात. आता पाय घसरून माई त्या विहिरीमध्ये पडणार. त्याच वेळेला गावातील व्यक्ती तिथे येतो आणि माईंना मोठ्याने ओरडत म्हणतो, अगं आजे थांब, काय करायला निघाली होतीस तू हे? तुला ना घरात दोरीने बांधून ठेवायला पाहिजे. अगं आत्ता तू पाय घसरून इथे विहिरीत पडली असती तर तुझा जीव गेला नसता का? तर माई म्हणतात, अरे हट, माझ्या जयदीप गौरीला भेटल्याशिवाय माझा असा जीव जात नसतो. पालखीला ते दोघेही येणार आहेत, मला भेटणार आहेत आणि जर ते दोघेजण मला पालखीमध्ये भेटले नाही ना तर मी देवीच्या पायाशी असा माझा जीव सोडेन, मग तिच्यासोबत माझीसुद्धा पालखी उचला. तर इकडे नित्यासमोर एक बाई येऊन उभी राहते. ती म्हणते, तिनेच मांडला हा सगळा खेळ, तीच लावेल तुझा जीवनाचा मेळ. अगं तिची पालखी उचलायला जा की. अगं तुझा विश्वास असो किंवा नसो, परंतु त्या पालखीच्या वाटेने तुझीसुद्धा वाट मोकळी होणार. मग तुझ्या रस्त्यातील सगळा अंधार दूर होईल आणि तुझी अर्धी राहिलेली गोष्टसुद्धा पूर्ण होईल. पण एक लक्षात ठेव, त्या गोष्टीमध्ये तू एकटी नाही तर तुझ्यासोबत एक जोडीदार पण असला पाहिजे. असं म्हणत ती बाई लगेच तेथून गायब होते. तेव्हा नित्याला मोठा धक्काच बसतो. त्याच वेळेला आता राजमा नित्याच्या समोर येते. ती नित्याला विचारते, तुम्ही अजून झोपला नाहीत का? तर नित्या सांगते, नाही, मी झोपलेच होते, पण मला एक विचित्र स्वप्न पडलं. माझ्या विचारांना जे पटत नाही तेच माझं मन मला करायला का सांगत असेल? आता काय करावं तेच मला कळत नाही. हा राजमा नित्याला खुणावत सांगते की तुमचं मन जे तुम्हाला सांगतं ना तेच तुम्ही ऐका. तर नित्याच्या डोक्यामध्ये प्रकाश पडतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी नित्या अधिराजला घरी बोलावून घेते. तेव्हा अधिराज वाजत गाजत नाचतच नित्याच्या रेस्ट हाऊसवर येतो. ते पाहून विमल विचारते, राजा अरे हा काय तमाशा आहे? अधिराज म्हणतो, आयडे अगं तमाशा तर आता सुरू होणार. तेव्हा नित्या म्हणते, विमल मावशी, तुमच्या अधिराजने मला 48 तासांचा वेळ दिला होता, परंतु या 48 तासामध्ये तो काहीही करू शकला नाही, माझं मन बदलवू शकला नाही. तो हरला आहे हे मला त्याच्या तोंडून ऐकायचं होतं, म्हणून मी त्याला इथे बोलावून घेतलं. अधिराज म्हणत असतो, मॅडम तुम्ही मला बोलावून घेतलं म्हणजे देवीनेच तुम्हाला तसं करण्यासाठी सांगितलं असेल. मला माहिती होतं तुमचा फोन येणार म्हणजे येणारच. आणि मग जसा तुमचा मला फोन आला तसा मी लगेच इकडे निघून आलो. आता हे ढोलताशा वगैरे जरा जास्त झालं, पण माझ्या दोस्तांचा माझ्यात खूप जीव आहे.
आता मी जिंकलो म्हटल्यावर जल्लोष तर होणारच ना. तर नित्या धक्क्यानेच विचारते, तू जिंकलास ते कसं काय? अधिराज म्हणत असतो की आतमधून तुलासुद्धा माहिती आहे, तू देवीच्या पाया पडायला चल, मी त्या कागदांवर सही करतो. तेव्हा नित्या अधिराजवर भडकणार, परंतु अचानक मोठा चमत्कार होतो. नित्या अचानक बोलून जाते, येते मी राजावाडीच्या देवीच्या पायावर डोकं ठेवायला मी तयार आहे. आणि ते ऐकून सर्वांना मोठा आनंदाचा धक्काच बसतो. तर ईशान खुश होत नित्याच्या कानात म्हणतो, करेक्ट डिसिजन घेतलास तू, फायनली तुला माझं म्हणणं पटलं. तर नित्या धक्क्यानेच मनाशी म्हणते, कोण करून घेतंय हे सगळं माझ्याकडून आणि का? हा निर्णय मला कुठे घेऊन जाणार आहे? तर नित्या म्हणते, मी राजावाडीच्या देवीच्या पाया पडल्यानंतर तू लगेच जमिनीच्या कागदपत्रांवर सह्या करायच्या, हे तुला मान्य आहे का? तर राज म्हणतो, राजावाडीच्या पालखीवरून आमगावात आल्यानंतर मी पहिलं काम तेच करणार. तुम्ही म्हणाल त्या कागदावर मी सही करेल, जमीन तुमच्या नावावर होणार, हा अधिराजचा शब्द आहे. त्यानंतर रात्री अधिराजच्या या निर्णयामुळे विमल खूप नाराज असते. ती बॅग घेऊन घर सोडून जाण्यासाठी निघते. त्याच वेळेला अधिराज तिथे येतो आणि विमलला म्हणतो, आयडे तू कुठेही जाणार नाहीस. तेव्हा विमल सांगते, जरा तू ट्रकच बोलव, कारण हे सगळं सामान न्यावं लागणार ना, टेम्पो पुरणार नाही. आणि हो, तो गोठासुद्धा रिकामा कर, गुरंढोरं इतरांना विकून टाक आणि ती बैलजोडी आहे ना तीसुद्धा विकून टाक, नाहीतर त्यांचा आता काय उपयोग, म्हणून विमल रडू लागते. तर अधिराज म्हणत असतो, आयडे बंद कर बरं हे सगळं. तेव्हा विमल अधिराजवर भडकत म्हणते की आपल्या बापदादांची जमीन तू अशी विकायला निघालास, तुला लाज कशी वाटली नाही? तेव्हा आता अधिराज लगेच तात्या आणि विमलला घेऊन देवी आईच्या समोर येतो आणि हात जोडत म्हणतो, तू सांगितलंस तसंच मी केलं, तू मला दृष्टांत दिलास, पण आता तू माझ्या आयडीला काहीतरी संकेत दे. आणि म्हणूनच राज लगेच देवी आईसमोरील दिव्यावर स्वतःचा हात ठेवतो. ते पाहून विमल घाबरते. तर इकडे नित्या राजावाडीच्या देवीबद्दल सर्च करत असते. तेव्हा ती वाचते की राजावाडीची देवी म्हणजे कोल्हापूरच्या शिर्के पाटलांची होती, परंतु ती इथे कशी आली ते कोणीच नीट सांगू शकत नाही, कारण त्या शिर्के पाटील कुटुंबातील अचानक सर्वजण नाहीसे झाले, कोणीही सापडलं नाही. ते वाचून आता नित्याला मोठा धक्काच बसतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की अधिराज आणि नित्या राजावाडीच्या पालखी सोहळ्यात येण्यासाठी निघतात. तेवढ्यात माईंच्या जवळ मोरपीस हा येऊन पडतो. तेव्हा माझ्या जयदीप गौरीच्या प्रेमाचं हे निशाण इथे असं म्हणत आता माई खुश होतात. पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.